निश्चित आहे की या बैठकीचा फायदा छत्रपती संभाजीनगरमधल्या एम I D सीवर अवलंबून असलेल्या सगळ्या उद्योजकांना होईल. आमच्याकडनं एम I D सीकडनं पाणी जाऊन जी काही शेतं बाधित झालेली आहेत किंवा लोकांना त्रास झालेला आहे, गावांना त्रास झालेला आहे, त्याचा देखील कायमस्वरूपी प्रतिबंध करण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये राज्याचा उद्योग मंत्री म्हणून मी घेतला. देशात पहिल्यांदा इंडस्ट्री विभागाकडनं सुरू होतंय तर ते छत्रपती संभाजीनगरला होतंय. ते पाच वर्षासाठी आम्ही चालवायला दिलेलं आहे. त्याचं बांधकाम देखील झालंय, त्याचं उद्घाटन देखील आठ ते पंधरा दिवसात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्याचं आमचं प्लॅनिंग आहे. एका महत्वाच्या विषयावर बैठक असल्यामुळे ते सगळे उपस्थित होते. माझ्या सगळ्या इंडस्ट्रीच्या लोकांना देखील, असोसिएशनच्या लोकांना देखील धन्यवाद देतो. आणि काही निर्णय आज आम्ही घेतले. काही पुरानं बाधित झालेले जे एम I D Cs आहेत किंवा एम I D सीतलं पाणी गावांमध्ये जाऊन गावं जी बाधित झालेली आहेत, शेतं जी बाधित झालेली आहेत, त्या काही रस्त्यांना मंजुरी देण्याचा आज मी निर्णय घेतला. तसे मिनिट्स देखील तयार केलेले आहेत. त्याची सविस्तर माहिती मी उद्या देणारच आहे. परंतु एक निश्चित आहे की या बैठकीचा फायदा छत्रपती संभाजीनगरमधल्या एम I D सीवर अवलंबून असलेल्या सगळ्या उद्योजकांना होईल. आमच्याकडनं एम I D सीकडनं पाणी जाऊन जी काही शेतं बाधित झालेली आहेत किंवा लोकांना त्रास झालेला आहे, गावांना त्रास झालेला आहे, त्याचा देखील कायमस्वरूपी प्रतिबंध करण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये राज्याचा उद्योग मंत्री म्हणून मी घेतलेला आहे.
किती नुकसान झालं M I D C आतापर्यंत ते प्राथमिक?
नाही, एम I D सीचं नुकसान नाही झालं. एम I D सीमध्ये काही ठिकाणी लाईट नव्हती, परंतु ती रिस्टोअर करण्यात आली. एम I D C मधनं काही ठिकाणी लँडस्केपिंग व्यवस्थित नसल्यामुळं किंवा गटाराची व्यवस्था व्यवस्थित नसल्यामुळं ते पाणी गावांमध्ये गेलं, शेतांमध्ये गेलं आणि त्याच्यामुळं गावाचं, शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे ते भविष्यामध्ये होऊ नये यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करण्याचा निर्णय तीन चार एम I D C मध्ये मी घेतला आहे आणि त्याची नावानिशी सविस्तर माहिती मी उद्या देणार आहे.
स्किल स्किल सेंटर संदर्भात काय आपण चर्चा झाली?
नाही, असोसिएशनने एक चांगला मुद्दा या ठिकाणी मांडला की सुमारे साठ हजार कोटीचे प्रकल्प ऑटोमोटिव्ह मधले आपल्या छत्रपती संभाजीनगरला आलेले आहेत. फॉरेन कंपनी ऑरिकमध्ये देखील आहेत. तर या सगळ्याला आवश्यक असलेला रोजगार निर्माण करणारे कोर्सेस हे स्किल सेंटरमध्ये सुरू करावेत अशी त्यांनी मागणी केलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी पालकमंत्री महोदयांशी चर्चा करून रतन टाटांच्या नावाने जे आम्ही स्किल सेंटर करतो ते करण्याचा निर्णय आम्ही घेतोय. उद्या त्याचा अंतिम निर्णय होईल, परंतु त्याच्यातनं सात हजार विद्यार्थी शिकतील आणि इथं जी इंडस्ट्री येते त्याला ते याची ताकद मिळेल. अजून एक स्किल सेंटर देशात पहिल्यांदा इंडस्ट्री विभागाकडनं सुरू होतंय तर ते छत्रपती संभाजीनगरला होतंय. ते पाच वर्षासाठी आम्ही चालवायला दिलेलं आहे. त्याचं बांधकाम देखील झालंय, त्याचं उद्घाटन देखील आठ ते पंधरा दिवसात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्याचं आमचं प्लॅनिंग आहे. त्याच्यामुळे छत्रपती संभाजीनगरला उद्योग विभागाकडनं भरपूर देण्याचा आम्ही प्रामाणिकपणानं प्रयत्न केलेला आहे आणि त्याचा फायदा भविष्यातल्या युवा पिढीला नक्कीच होईल आणि उद्योजकांना झालेला आहे असं उद्योजकांनी आता मला सांगितलं.
तर ते समृद्धी कनेक्टिव्हिटी.
ते आपण सहा तारखेला उद्घाटन करूनच दाखवू.
उद्घाटन आहे का?
हा,
म्हणजे कधी तर
एकोणतीसला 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 ऑरिकचा ऑरिकचा वर्धापन दिन आहे आणि त्या दिवशी अतिशय महत्वाचा मिसिंग लेन जो होता समृद्धी महामार्गाला जोडणारा, त्याचं उद्घाटन देखील आम्ही करणार आहोत.
एकोणतीस कनेक्टिव्हिटी. हो.
आणि दुसरा महत्वाचा विषय की उद्या मी दोन तीन जिल्ह्यामध्ये जाऊन पूर परिस्थितीची पाहणी शेतकऱ्यांना देखील भेटणार आहे आणि शासनाच्या वतीनं आज देखील मी आश्वस्त करतो की या परिसरातल्या शेतकऱ्यांना किंवा बाधित लोकांना शासन वाऱ्यावर सोडणार नाही, त्यांच्या मागे आम्ही भक्कमपणानं उभं राहू. ही जी मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे, उपमुख्यमंत्र्यांची भूमिका आहे, त्याच्यावरच शासन ठाम आहे.
कि जिनका भी काम चल रहा है, जैसे एथर हो गया, जे एस डब्ल्यू हो गया, टी के एम हो गया sir, there people are there at the site sir. Sir, network का बहुत problem है sir. I don't know why, but it has come to notice of C M I also, and I am sure Masia will agree to it. Sir, there is in Shendra area or whether it's Bidkin area, there is too much of an issue of a network, and literally sir, around twenty-three बोला है सर, twenty-three.
मामाने सांगितलेला तोच रस्ता ना तो. केला तुमचा रस्ता.
Sir, उसमें
ते आपण इंटरनल रोड असतो, हे करू, हे इंडस्ट्रीला जोडणारे जे
ये रिंग रोड सर यही चाहिए सर. सर और सर सर हम टी के एम के साथ भी बैठे थे sir, and one of the major, it's supposed to connect to Bidkin. Now Kirloskar Motor is here and वो बिड इधर आने के बाद में वो रोड टर्न होता है and connects to.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.